प्रत्येक साडीमध्ये शिवलेले कपडे हे चांगलेच दिसतील असं नाही. कलर कॉम्बिनेशन आहे, पदराचा भाग किती आहे, पदरालाच भरलेली असते इथून. नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज जुन्या साड्या वापरून मी तीन वेगवेगळ्या गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत एकाच कस्टमरच्या. तर पहिलं आहे की ही जॉर्जेटची साडी होती, यामध्ये मी हा घागरा असा बनवलेला आहे. याला संपूर्ण कॉटनचं अस्तर मी आतमध्ये लावून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित अशी फिनिशिंग करून हा घागरा मी बनवलेला आहे. याचं ब्लाऊज ऑलरेडी त्यांच्याकडे होतं. आता दुसरी जी साडी आहे त्याचा <coughs> हा वन पीस बनवला, लॉंग असा ड्रेस आहे. पुढे काठाची काठाचं डिझाईन लावलेली आहे मी पुढच्या साईडला, बाहीला काठ लावलेले आहेत, काठ कॉन्ट्रास्ट नव्हते. त्यानंतर बॅक साईडला असा गळा घेतलाय आणि त्याला बारीक अशी पायपिंग लावली आहे आणि छान असे लटकन बनवलेले आहेत. <clears throat> आणि संपूर्ण हा ड्रेस जो आहे तो रेडी केला आहे. खाली थोडी हाईट कमी होती, साडीची हाईट जरा कमी होती, त्यामुळे खालच्या बाजूला काठाच्या खाली ही लेस लावलेली आहे. तिसरी साडी दाखवते. तिसरी साडीचं थोडं कापड शिल्लक इथे दाखवते. तर साडी ही साधी साडी होती, प्लेन होती आणि त्याला हे असे काठ होते, त्याला <clears throat> self print होती, म्हणजे इथे बघा त्याच कलरचं काहीतरी छोटं छोटं काम केलेलं होतं आणि काठ आहेत. तर काठ लावले की लगेच लक्षात येतं अरे हा साडीचा ड्रेस आहे. त्यामुळे मी काय केलं की फक्त पदर यूज केला आहे. हा एक अगदी बारीक डिझाईन आहे, त्याचा हा टॉप शिवलेला आहे. त्यांना कॉलर हवी होती तर ग्रीन अशी ही चायनीज कॉलर बनवली आणि त्याला पोटली बटन दिलेले आहेत पुढे आणि खाली अगदी नॉर्मल असा ठेवला आहे, काठ कुठेच वापरले नाही आहेत. बॅक साईड अशी आहे, थ्री फोर्थ स्लीव्स केलेले आहेत आणि याला पॅन्ट बनवलेली आहे, ट्राउझर पॅन्ट जिला म्हणतो, आजकाल रेडीमेड ड्रेसला हीच असते. तर अशी ही ट्राउझर पॅन्ट बनवलेली आहे आणि त्याच्या खाली बॉटमला जो ग्रीन कापड आहे <clears throat> काठा पदराचा सॉरी तो पदराचा ग्रीन हा एक्सटेन्शन म्हणून लावलेला आहे, म्हणजे थोडासा लुक चांगला यावा कॉलरला आणि पॅन्टला मी हे वापरले. तर तिघांचं व्हिडिओ शूट करणं काही शक्य झालं नव्हतं, पण साडीचा वापर करून आपण हे असे तीन प्रकारचे वेगवेगळे आउटफिट रेडी करू शकतो. आता साडीचं एका पर्टिक्युलर साडीचं काय शिवायचं हे ठरवण्यासाठी आपल्याला आधी ते साडीचं कापड कुठलं आहे, त्याच्यामध्ये काठ कसे आहेत वगैरे वगैरे या सगळ्याचा विचार करावा लागतो. त्यानंतर साडीची उंचीसुद्धा आपल्याला विचारात घ्यावी लागते. उदाहरणार्थ मी तुम्हाला एक साडी दाखवते. त्यांनी मला नेसलेल्या साडीचा फोटो दाखवला, मी त्यांना सांगितलं हो छान दिसेल, ही ती साडी आहे, असे मोठे काठ आहेत, यामध्ये वन पीस छान दिसेल असं मी त्यांना सांगितलं. यामध्ये प्रॉब्लेम असा होता की त्यांची उंची खूप जास्त होती, टोटल उंची ड्रेसची साठ इंच येते. तर हा जो काठ आहे हा वरचा काठ काढून इथे लावावा लागणार होता, असा जसा तुम्हाला दिसतोय.
हा असा लावावा लागणार होता, म्हणजे हा जो काठ आहे सोनेरी हा पूर्ण एवढा मोठा आला असता. तर तुम्हाला एक जस्ट आयडिया यावी म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. हा पदर आहे, यामध्ये मी स्लीव्ज करणार होती आणि हा जो मोठा काठ आहे तो खाली आला असता आणि <clears throat> जो त्यांची हाईट जास्त असल्यामुळे हा जो काठ आहे हा आपल्याला खाली लावावा लागला असता. आणि इथे एक नेसता पदर जो आहे तो पूर्ण प्लेन होता, त्याची बॉडी तयार झाली असती, घेर छान असा आला असता. पण <coughs> ते सोनेरी खाली जी बॉर्डर आहे ती खूप जास्त मोठी झाली असती. बरं, ती चालली सुद्धा असती, हरकत नाही, पण जी आपण ही वरची बॉर्डर इथे खाली जी लावणार होतो ती सेम सेम होत होती. म्हणजे कसं की ही आणि ही अशी सेम लागली असती, ही अशी सेम लागली असती, ठीक आहे, त्यामुळे ते बरोबर वाटत नव्हतं. जर ही वरती जी कुयऱ्यांची आहे तशी जर ही लेस सॉरी काठ असते, या कुयऱ्यांसारखे जर काठ असते तर थोडंसं ते एक आड एक झालं असतं आणि बरं दिसलं असतं. पण हे अगदी प्लेन काठ आहेत हे सोनेरी, ज्याचा लुक मला आवडत नव्हता <clears throat> आणि मला असं वाटलं की हे छान नाही दिसणार, खूपच जास्त मोठे होतील. एवढे काठ जर लावता येत असते तर ओके होतं. पण जर तुमच्याकडे अशी साडी असेल तर तुम्ही पदराच्या स्लीव्स करू शकतात. तुम्ही माझा ब्लॅक ड्रेसचा फोटो पाहिला असेल तर पदराच्या स्लीव्स करू शकतात. नेसता पदर जो प्लेन असतो त्याची बॉडी करायची आणि बाकी साडीची डिझाईन बघून कशी डिझाईन आहे, काय आहे, कशी दिसेल, त्यानंतरच साडी कट करायची, कात्री लावायची. नाहीतर काय होतं, आपण डायरेक्ट कापायला घेतो आणि मग अडचण होते, मग एकतर हाईट बसत नाही, नाहीतर काहीतरी प्रॉब्लेम होतो, असं होतं. <clears throat> प्रॉब्लेम काय होतो, आपण जेव्हा इथून बॉडीच्या खाली जो भाग लावतो तर वरचा काठ जो आहे तो आपल्याला काढावा लागतो. हा जो वरचा नेसता पदर आहे, सॉरी नेसायचा कमरेत खोचायचा जो भाग आहे तो आपल्याला काढावा लागतो, कट करावा लागतो आणि मग इथून आपण खालचा जो भाग आहे तो शिवत असतो. मग एवढा कट केल्यामुळे काय होतं, उंची नाही बसत, एवढा कट केल्यामुळे उंची कमी पडते. तर तो विचार करायचा आहे तुम्हाला की ह्याच्यात उंची बसते का. जर उंची बसत नसेल तर <clears throat> हा कमरेकडचा काठ काढायचा आणि खाली लावायचा असतो आणि मग तुम्ही बाकीचं जे तुम्हाला शिवायचं असेल ते तुम्ही शिवू शकतात. असे हे जुन्या साड्यांचा उपयोग करून एकाच कस्टमरचे तीन वेगवेगळे आउटफिट कपडे मी शिवलेले आहेत. आणि तर प्रत्येक साडीमध्ये शिवलेले कपडे हे चांगलेच दिसतील असं नाही, कलर कॉम्बिनेशन आहे, पदराचा भाग किती आहे, नेसत्या पदराला किती डिझाईन आहे, साडी भरलेली आहे का, कधी कधी फक्त पदरालाच भरलेली असते, इथून खालचा नाही, इथला नाही, इथूनच भरलेली असते फक्त, कधी कधी हाफ नेट असतं, हाफ जॉर्जेट असतं. तर या सगळ्यांचा विचार करून आपल्याला डिझाईन ही ठरवायची असते. तर <clears throat> तर जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.